श्री गणेशाय नमः. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीला गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. तसेच गणपती बाप्पांची स्थापना किंवा प्राणप्रतिष्ठापना करून आपण आपल्या इच्छेनुसार गणपती दीड, पाच, सात किंवा अकरा दिवसांचा ठेवला जातो. तर चला जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना किंवा प्राणप्रतिष्ठापना कशी करायची ते. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट्स शेअर करायलाही विसरू नका. गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी आपण आपल्या घरात योग्य जागा किंवा योग्य दिशा अशी निवडायची आहे. म्हणजे गणपती बाप्पाचे तोंड हे पूर्व किंवा पश्चिमेला येईल अशी जागा आपल्याला निवडायची आहे आणि ती जागा अगदी स्वच्छ करून त्या जागेवर आपण आपल्या इच्छेनुसार डेकोरेशन वगैरे करून अशी पूर्वतयारी करून ठेवायची आहे. नंतर इथे मी टेबलवर एक चौरंग किंवा म्हणजे पाट मांडायचा आहे. तर इथे मी चौरंग मांडलेला आहे, त्यावर लाल वस्त्र टाकलेलं आहे आणि सर्वात आधी आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. म्हणजे पूजा मांडणी आपण आधी करून घ्यायची आहे. तर आता इथे आपण कलश स्थापन करत आहोत. तर कलश स्थापन करण्यासाठी मी इथे तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर तांब्यावर मी आधी लाल कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलेला आहे. नंतर तांब्यामध्ये पाणी, पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं, दुर्वा तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर सुप एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. तर इतक्या वस्तू आपल्या तांब्यामध्ये घातल्यानंतर इथे मी पाच आंब्याची पाने ठेवत आहे. या जागी तुम्ही पाच किंवा सात विड्याची पानेसुद्धा घालून घालू शकतात आणि त्यामध्ये मधोमध असा नारळ ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आधी आपल्याला कलश स्थाप म्हणजे कलश तयार करून घ्यायचा आहे. आता नारळाची शेंडी ही वरच्या बाजूने आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला नारळ ठेवायचा आहे आणि नारळावर आपण म्हणजे स्वस्तिक काढू शकतात किंवा नाही काढलं तरीही चालेल. तर इथे मी स्वस्तिक काढून मधोमध नारळ इथे मधोमध ठेवलेला आहे आणि इथे कलश तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या हाताच्या डाव्या बाजूला किंवा गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला कलश स्थापना करायची आहे. तर इथे तांदळाने गोलाकार रास मांडून त्यावर कलश स्थापन केलेला आहे. आता आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन म्हणजे भगवान विष्णूंचे नामस्मरण करणे. आचमन केल्याने आपल्या मनाची आणि शरीराचे शुद्धीकरण होऊन पूजेमध्ये एकाग्रता वाढते. तर आचमन करण्यासाठी आपल्या उजव्या हातात पळीने पाणी घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः पाणी प्यायचं आहे. दुसऱ्यांदा पुन्हा पळीने उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. ओम नारायणाय नमः पाणी प्यायचं आहे. तिसऱ्यांदा पुन्हा पळीने उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. ओम माधवाय नमः पाणी प्यायचं आहे. आणि चौथ्यांदा पुन्हा पळीने उजव्या हातात पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून ताम्हणात पाणी सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आचमन क्रिया दोनदा करायची आहे. म्हणजे पुन्हा अशाच पद्धतीने आपल्याला तीनदा नावे घेऊन आचमन क्रिया करायची आहे.
आता आपण पूजेचा संकल्प करूया आणि आपल्या उजव्या हातात थोड्याशा अक्षता घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हात जोडायचे आहेत. ओम विष्णू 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 हो श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अज्ञ ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूद्वीपे भारतवर्ष भरतखंडे भाद्रपद मासे शुक्लपक्षे बुधवारे आणि तुमच्या गोत्राचं नाव किंवा तुम्ही कुठे राहतात हे नाव घेऊन आपल्या हातातली अक्षता त्या तामणात सोडायच्या आहेत. संकल्प केलेल्या अक्षता तामणात सोडल्यानंतर पुन्हा आपल्याला उजव्या हातात थोड्या अक्षता घ्यायच्या आहेत आणि त्या सर्व दिशांना फेकायच्या आहेत. याचा अर्थ की आपल्या कामामध्ये, आपल्या पूजेमध्ये विघ्न येऊ नये त्यासाठी आपण या अक्षता चारी दिशांना फेकलेल्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांना बसवण्यासाठी चौरंग किंवा पाट मांडावे. त्यावर लाल वस्त्र अंथरून इथे मी तांदळाचे गोलाकार रास मांडलेले आहे किंवा तांदूळ आणि स्वस्तिक काढले तरीही चालेल. आणि गणपती बाप्पाचा जयघोष करत गणपती बाप्पांची इथे कर्त्या आपल्या घरातील कर्त्या व्यक्तीने स्थापना करायची आहे गणपती बाप्पांची. तर गणपती बाप्पांची स्थापना करताना नेहमी चौरंगाच्या किंवा पाटाच्या अगदी मधोमध येईल अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. कारण एकदा गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर किंवा गणपती बाप्पांना बसवल्यानंतर आपल्याला दहा दिवस हलवता येत नाही. त्यामुळे स्थापना करताना काळजी घेऊनच आपण गणपती बाप्पांना बसवायचं आहे. तर इथे गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर चौरंगावरच मी इथे पुढे तांदूळाची रास मांडून आपल्या घरातील जो गणपती असतो तर त्यांची स्थापना करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण कलश स्थापन केलेले आहे तर त्या कलशाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. कलश पूजन झाल्यानंतर आता आपल्याला घंटेची आणि शंखाची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर आपल्या उजव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. तर आता माझ्याकडे शंख नाही, त्यामुळे मी इथे गण छोटीशी तांदूळाची रास मांडून गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे आपल्या देवघरातील आणि डावीकडे आपल्याला घंटा ठेवायची आहे. घंटेची स्थापना करण्यासाठी डावीकडे थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावर घंटी ठेवायची आहे आणि घंटी थोडी वाजवून घ्यायची आहे आणि मग घंटी ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हळद, कुंकू, अक्षता वाहून फुलं व्हायची आहेत आणि घंटीची पूजा करून घ्यायची आहे. आणि जर शंख असेल तर शंखाचीही अशाच पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे.
आता आपण दिव्यांची पूजा करून घेऊया. तर ज्या ठिकाणी आपल्याला दिवे ठेवायचे आहेत, दिवे किंवा समई, तर त्या ठिकाणी थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावर दिवे ठेवायचे आहेत. आणि दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर दिव्यांची हळद, कुंकू, अक्षता, दिव्यांना फुलं व्हायचे आहेत आणि दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. दीपपूजन झाल्यानंतर कलशातील पाण्यामध्ये फूल किंवा पान बुडवावे आणि फुलाने किंवा पानाने आपल्या स्वतःच्या अंगावर पाणी शिंपडायचं आहे. तसेच मूर्तीवर आणि सर्व बाजूंना हे पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडल्यानंतर आपण स्थापन केलेल्या पार्थिव गणेश मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करणार आहोत. म्हणजे आपण मूर्तीमध्ये प्राण ओतणार आहोत. तर त्यासाठी आपला उजवा हात हा बाप्पाच्या हृदयावर ठेवायचा आहे आणि आपला डावा हात हा आपल्या छातीवर ठेवायचा आहे. असे प्राणाः प्रतिष्ठन्तु असे प्राणाः क्षरन्तु च असे देवत्वम आचार्य माम हेति च कश्चन रक्तांभिदिस्त पोत्तोल सदृढ सरोजधि रूढाकराब्जेः पाशमकोदंड भिक्षु भिक्षुद्वमथ गुणमप्यम कुशम पंचबाणान बिभ्राण अश्रुकपालम त्रिनयन लसिता पिनवक्ष उरुहाड्या देवी बालार्कवर्णा भवतु सुखकरी प्राणशक्ती परानः. तर मंत्र स्क्रीनवर दिलेला आहे. तर हा मंत्र म्हणून बाप्पाची प्राणप्रतिष्ठा तुम्ही त्यावेळी करू शकतात किंवा मनातल्या मनात गणपती बाप्पाचे ध्यान करून ओम गम गणपतये असा मंत्र म्हणत गणपती बाप्पाचे ध्यान करायचे आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर गणपती बाप्पांचे ध्यान करून हात जोडून पंधरा वेळेस ओम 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 म्हणायचं आहे. त्यानंतर आता गणपती बाप्पांच्या डोळ्यांना आपल्याला शुद्ध तूप लावायचं आहे. तर त्यासाठी एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे, म्हणजे दुर्वा घ्यायच्या आहेत आणि दुर्वांनी आपल्याला शुद्ध तुपाचा स्पर्श करायचा आहे बाप्पांच्या डोळ्यांना. आणि त्यानंतर बाप्पांना गंध, अक्षत, फुलं अर्पण करायची आहेत. आणि बाप्पांची पूजा करत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणायचा आहे किंवा गणपती बाप्पांचे ध्यान करत बाप्पांची पूजा करायची आहे. त्यानंतर चौरंगावर मांडलेल्या आपण आपल्या देवघरातील गणपती बाप्पांचीही पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायची आहेत. गणपती बाप्पांना आवडणारी प्रिय असणारी जास्वंदाची फुलं अर्पण करा. त्यानंतर दुर्वा गणपती बाप्पांना शृंगार असेल तर घालू शकतात.
त्यानंतर बाजूला चौरंगावर एक विडा ठेवलेला आहे, म्हणजे दोन विड्याचे पाने ठेवून एक विडा मांडायचा आहे. त्यावर खारीक, बदाम, सुपारी, हळकून आणि एक रुपयाचे नाणे असे पाच साहित्य ठेवून विड्याची ही पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून आणि गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवण्यासाठी खाली छोटंसं पाण्याचं चौ चौकोन करायचं आहे आणि पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर इकडे आपण मोठ्या गणपती बाप्पांनाही दुर्वा अर्पण करूया. नंतर धूप दीप दाखवायचा आहे. नंतर बाप्पांना फुलांच्या माळा अर्पण करूया. नंतर बाप्पांसाठी तुमच्याकडे काही शृंगार आणलेला असेल तर तो सुद्धा तुम्ही बाप्पांना घालून सजवू शकतात. आणि त्यानंतर मी जानवं घालणार आहे. तर जानवं म्हणजे माळ घालण्याच्या आधीही तुम्ही घालू शकतात. तर जानवं घालताना नेहमी आपण बाप्पाच्या डाव्या खांद्यावरून उजवीकडे आलं पाहिजे अशा पद्धतीने जानवं घालायचं आहे. त्यानंतर बाप्पा बाप्पासमोर कुठल्याही गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग लाडू, मोदक बाप्पांना आवडणारे ठेवायचे आहेत. खाली चव पाण्याने चौकोनी मंडल करायचा आहे आणि पाणी फिरवून बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर बाप्पांची आरती म्हणायची आहे सर्वांनी मिळून. तर तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची स्थापना किंवा प्राणप्रतिष्ठापना कशी करायची हे सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर पंचांगानुसार गणेश चतुर्थीचं आगमन हे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला होत असते. त्यानुसार यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी ही तिथी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत तिथी असणार आहे. मात्र उदय तिथीनुसार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश चतुर्थीचा उत्सव साजरा केला जाईल. म्हणजे घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन सत्तावीस ऑगस्टला होणार आहे. तर सत्तावीस ऑगस्टला गणेशोत्सवाच्या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजेसाठी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस वाजेपर्यंतचा वेळ सर्वात चांगला आहे. म्हणजे गणेश चतुर्थी पूजा शुभ मुहूर्त आपल्याला एकूण अडीच तासाचा मिळालेला आहे. तर अकरा वाजेपासून ते दुपारी दोन वाजेपर्यंतचा शुभ मुहूर्त आहे. तर ह्या शुभ मुहूर्तावर तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना किंवा पूजा करू शकतात अशा प्रकारे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया असाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.